नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, JSW सिमेंटचा एक IPO येतोय. ओके, तर या IPO बद्दल आपण सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. तर काय माहिती आहे IPO बद्दलची, चला पाहूया. JSW सिमेंटचा जो IPO येतोय त्याला आपण मुद्देसूद जर पाहायला गेलो तर सर्वप्रथम आपल्याला रेड हेरिंग प्रॉस्पेक्ट जे आहे त्याला आपल्याला थोडक्यात जाणून घेणं गरजेचं आहे. ओके, JSW cement ही जी कंपनी आहे ती JSW ग्रुपमधली कंपनी आहे आणि सिमेंटवरनं तुम्हाला साहजिकच माहीत आहे की ही एक्झॅक्टली कंपनी काय करते, तर सिमेंटचं प्रोडक्शन करते. ओके, आता या IPO मार्फत जो काय पैसा गोळा करते कंपनी, त्या पैशाचं कशा प्रकारे वापर करणार आहे ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ओके, तर मॅक्झिमम जो फंड आहे या IPO मार्फत येणारा, हा जो फंड आहे हा राजस्थानमध्ये एक नवीन प्लॅन्ट त्यांचा तयार केला जातोय त्या ठिकाणी वापरला जाणार आहे. ओके, त्याच्यानंतर जो काही उरलेला फंड आहे तो फंड त्यांचं जे पहिलं काही लोन आहे, कर्ज आहे, हे कर्ज फेडण्यासाठी वापरला जाणार आहे. आणि त्याच्यानंतर जो काही शिल्लक राहतोय बाकी फंड, ओके, तो इंटरनल त्यांचं कॉर्पोरेट जे कामकाज चालतं त्याच्यासाठी हा फंड वापरला जाणार आहे. ही गोष्ट एक तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर याच्यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो की कंपनीचं भवितव्य कसं असू शकतं किंवा रेड हेरिंग प्रॉस्पेक्टला थोडंसं नजर खालून आपण घालतो त्यावेळेला त्याचा कुठे ना कुठेतरी आपल्याला फायदा होत असतो. ही गोष्ट एक लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊया. चला, आता आपल्याला दुसरा मुद्दा असा आहे की हा IPO कधी चालू होतोय, तर लक्षात घ्या या IPOची स्टार्टिंग 7 ऑगस्ट 2025ला चालू होते. ओके, 7 ऑगस्ट ते 11 ऑगस्टपर्यंत तुम्ही या IPOला अप्लाय करू शकता. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. IPO तुम्हाला भेटला की नाही भेटला हे तुम्हाला कधी समजणार, तर हे तुम्हाला 12 ऑगस्टला समजणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जी एक्सचेंजवरती लिस्टिंग होण्याची जी डेट येते IPOची ती किती आहे, 14 ऑगस्ट 2025. अशा प्रकारे याचं टाइम टेबल असणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता याच्यानंतर तिसरा मुद्दा कोणता आहे त्यालाही आपण समजून घेऊया. चला, आता लक्षात घ्या, या IPOला जर आपण अप्लाय करतोय तर त्याच्यासाठी एक प्राइसची रेंज असते. ओके, ती प्राइसची रेंज काय दाखवते, 139 ते 147 अशी प्राइसची रेंज दाखवते. याच्यामध्ये तुम्हाला अप्लाय करणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर मुद्दा येतो की याची लॉट साईज काय आहे, कारण कोणताही IPO असू द्या त्याला 1 2 3 4 आपल्या मनानं क्वांटिटी खरेदी करता येत नाही. ओके, त्याला लॉट साईजमध्ये आपल्याला खरेदी करावं लागतो. तर याची जी लॉट साईज येते ती 102 रुपये, सॉरी 102 अशी याची लॉट साईज येते. म्हणजे एका लॉटमध्ये 102 क्वांटिटी असणार आहे. अशा प्रकारे आपल्याला ते लॉट मल्टिपल आपण खरेदी करू शकतो. ही एक गोष्ट लक्षात घ्या. ओके, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर 102 एवढ्याचा जर आपण लॉट खरेदी करायला जातोय तर अंदाजे 14,000च्या आसपासची अमाऊंट येईल एक लॉट खरेदी करण्यासाठी. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तर सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.